जी स्त्री अंघोळ न करता जेवण बनवते तिच्यासोबत पहा काय काय घडते. मित्रांनो, स्वयंपाकघर हा आपल्या घरातील सर्वात महत्त्वपूर्ण घटक मानला जातो, कारण इथे देवी अन्नपूर्णा आणि देवी लक्ष्मीचा वास असतो. तुम्ही सुद्धा घरातील वडीलधाऱ्या माणसांकडून असे ऐकले असेलच की स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ ठेवले पाहिजे आणि नेहमी आंघोळ केल्यानंतरच जेवण बनवण्यासाठी स्वयंपाकघरात जावे. तुम्हाला माहीत आहे का की जे लोक आंघोळ करायच्या आधी स्वयंपाकघरात जेवण बनवतात त्यांना कोणते पाप लागते? वास्तुशास्त्राच्या अनुसार तुम्ही कोणत्या दिशेला तोंड करून जेवण बनवता आणि जेवताना हे खूप महत्त्वाचे आहे, परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही कोणत्या अवस्थेत स्वयंपाकघरात प्रवेश करता. आंघोळ करण्याआधी तुम्ही कधीच स्वयंपाकघरात जाऊ नये किंवा जेवण बनवू नये. आपल्या धार्मिक शास्त्रामध्ये आंघोळ करण्याआधी भोजन ग्रहण करणे पूर्णपणे निषेध आहे. शास्त्राच्या अनुसार जे लोक असे करतात ते देवी अन्नपूर्णाचा अपमान करतात. विज्ञान देखील असे मानते की जो माणूस आंघोळ न करता जेवण बनवतो किंवा जेवण ग्रहण करतो तो अनेक रोगांनी ग्रस्त होतो. ज्या स्त्रिया आंघोळ न करता जेवण बनवतात त्यांच्या घरात नेहमी दुःखी आणि नकारात्मक वातावरण दिसून येते. स्त्रियांनी आंघोळ न करता फक्त जेवणच बनवू नये, तर धार्मिक शास्त्रांमध्ये असे अनेक कामे सांगितलेले आहेत जे आंघोळ न करता करू नयेत. पुराणाच्या अनुसार ज्या स्त्रिया आंघोळ न करता देवाची पूजा करतात त्यांना पूजेचे फळ प्राप्त होत नाही. त्याचप्रमाणे कोणताही पदार्थ खाल्ल्यानंतर आचमन न करता केलेली पूजा देव कधीच स्वीकारत नाही. वैज्ञानिकच्या मते स्नान केल्याने शरीराच्या सर्व अवयवांना आणि मनाला नवजीवन मिळते. शरीरातील सर्व प्रकारचा मळ निघून जातो आणि शरीर स्वच्छ होते. शरीरामध्ये स्फूर्ती येते, यामुळेच आपल्याला भूक लागते. अशा वेळी ग्रहण केलेले अन्न शरीरासाठी खूप पौष्टिक असते. जर आपण आंघोळीच्या आधी अन्न ग्रहण केले तर आपला जठराग्नी ते अन्न पचवण्याच्या कार्यात व्यस्त होतो. जे लोक दक्षिण दिशेला तोंड करून अन्न ग्रहण करतात ते कधीच निरोगी राहू शकत नाही. तसेच पश्चिम दिशेकडे तोंड करून जेवण बनवले तर त्वचा आणि हाडांच्या संबंधित रोग होण्याचा धोका असतो. जर स्वयंपाकघराचा दरवाजा दक्षिण किंवा पश्चिम दिशेला असेल तरी देखील घरात चांगले वातावरण कधीच राहू शकत नाही. छोट्या छोट्या गोष्टीवरून कुटुंबातील व्यक्तींमध्ये वाद होतात. त्याचप्रमाणे उत्तर दिशेला तोंड करूनही जेवण बनवू नये, कारण यामुळे घराची आर्थिक स्थिती बिघडते. जर पूर्व दिशेला तोंड करून जेवण बनवले तर ते घरासाठी आणि कुटुंबातील सदस्यासाठी खूप शुभ असते. गरुड पुराणामध्ये असा उल्लेख मिळतो की काही लोकांच्या घरी कधीच अन्नग्रहण करू नये. ज्याप्रमाणे एक मन आहे, जसे खाशील अन्न तसेच होईल मन, म्हणजेच माणूस ज्या प्रकारचे अन्न ग्रहण करतो त्याचे मन सुद्धा तसेच बनते. असेही काही लोक जगात असतात त्यांच्या घरी अन्न ग्रहण केल्यामुळे तुम्ही न कळत पापात भागीदारी करता. पुराणानुसार जो मनुष्य दुसऱ्यांच्या असहायतेचा फायदा घेऊन व्याजाने पैसे वसूल करतो त्याच्या घरात कधीच अन्नग्रहण करू नये, कारण चुकीच्या मार्गाने कमावलेले धनाचे परिणाम सुद्धा नेहमी अशुभच असतात.
शास्त्रानुसार ज्या स्त्रिया स्वतःच्या मर्जीने वाईट कामे करतात किंवा चुकीच्या मार्गावर चालतात त्यांच्या घरात सुद्धा अन्नग्रहण करू नये. अशा महिलांच्या घरी अन्नग्रहण केल्यामुळे मनावर वाईट परिणाम होतात आणि त्याचबरोबर तुमच्या पुण्यकर्माचे फळ तुम्हाला मिळत नाही. एवढेच नव्हे तर जो माणूस महामारी किंवा अन्य कुठल्याही गंभीर आजाराने ग्रस्त असेल तर त्याच्या घरी सुद्धा अन्नग्रहण करू नये, कारण आजारी असल्याने त्यांच्या घरात अनेक प्रकारचे विषाणू असतात आणि या विषाणूचे तुम्ही सुद्धा शिकार बनू शकता. गरुड पुराणानुसार तृतीयपंथीयाच्या घरी सुद्धा अन्नग्रहण करण्यापासून स्वतःला वाचवले पाहिजे, कारण या लोकांना नेहमी त्यांच्या क्षमतेप्रमाणेच दान मिळत असते. त्यांना मिळालेले दान हे चांगले आणि वाईट अशा दोन्ही प्रकारच्या लोकांकडून मिळत असते. जो माणूस चहाडी करतो त्यांच्या घरी सुद्धा चुकूनही अन्नग्रहण करू नये, कारण कोणाच्याही बाबतीत विनाकारण चांगले किंवा वाईट बोलणे हे पाप असते. असे करणाऱ्या व्यक्तीला नेहमी त्रास सहन करावा लागतो. जो माणूस दुसऱ्याचं वाईट परिस्थिती पाहून खुश होतो अशा व्यक्तीवर कधीच विश्वास ठेवू नये. पुराणाच्या नुसार असे सांगितलेले आहे की व्यसन करणारे लोक आणि अंमली पदार्थ विकणारे लोक अशा लोकांच्या घरात अन्न कधीही खाऊ नये. अंमली पदार्थाचे व्यसन नेहमी कुटुंब उद्ध्वस्त करते आणि अशा लोकांच्या घरी अन्न ग्रहण करणारे लोक पापांचे भागीदारी होतात. म्हणूनच अशा लोकांच्या घरापासून नेहमी दूर राहावे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा आणि आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.